आमच्या भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींनो, सकाळी मी उठलो होतो बरं का झोपेतनं, पण म्हणजे आमच्या बरं एक होता मित्र आमचा, दररोज आमच्या बरोबर कामाला यायचं व्हायचा भाऊ बहिणींनो. ते आज आम्हाला गेला सोडून. जाऊ दे भाऊ बहिणींनो, आपल्या आई उठल्या उठला लय म्हणजे लय अंग आईचं सुजलं होतं. म्हणलं आई, म्हणलं झालं आहे का तुला? म्हणलं अरे माझं अंग लय सुजलं या. नक्की काय झालं का काय माहिती आहे आईला भाऊ बहिणींनो. आपल्या आईचं अंग एक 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 अंग लय सुजते उठल्या उठल्या झोपेत, पाय हात तिथे तर लय सुजते या. त्याला म्हणतो आता दवाखान्यात चल, पण ते का आता दवाखान्यात बी नाही. पाऊस बघडा भाऊ बहीण, पाऊस तर लय पडतो या, पाऊस लय पडतोय बघा. असल्या दवाखान्यात जायचं ह्याला घेऊन हिला जायचं कुठं घेऊन झोपली या.
गाठी एवढी एवढी गाठी येते की भाऊ बहिणीला अख्ख्या शिरा बंद होत्यात माझ्या. रातभर झोप नाही मला, उठो उठो बसते. गुडघा पेंढरी तर बापाचे बाप झाले भाऊ बहिणीनं, कसं दाखवू तुम्हाला, असला गुडघा झालाय. झोपले, पाऊस तर मांदाळा येतोय, बाहेर निघू देना. आवीला म्हणलं होतं मला दवाखान्यात घेऊन चल, तर सकाळपासून पाऊस आहे, ते पाऊस तोंड सुद्धा काढत नाही बघा. डोकं हे मांदाळा दुखतंय भावा बहिणीनं. एकाकीच अशी एवढी एवढी गाठ येते की अख्ख्या शिरा दुखत्यात, असं गुदगुदू गुदगुद सारखं होतंय, सारखं असं चुळ वाटतंय. हो का, कसल्या गाठी आल्यात हाय का, एकाकीच येत आहे की अख्ख्या शिरा सुचते त्या, आणि ही असं वळानातच हातपाय. तेव्हा का कसं झालंय हाय का, दोन्ही हाताला झालंय, काहीच करायला. आणि दोन्ही हाताला झालं ते झालं. रातच्यापासून गुडघा सुद्धा सुजलाय आणि पिंढरी सुजले, नुसतं ठसठस करतंय बघा, सुजतंय चांगलं. अशी एवढे एवढे गाठ आल्यावर होत आहे की अख्ख्या शिरा सुजते त्या, काहीच करा हा वळानातच हात बी वळाना, पाय बी वळानातच. आणि डोकं तर इतकं दुखतंय मापाच्या बाहेर, काय सुद्धा सुचना नाही भावा बहिणीनं मला. तेव्हा का तशीच कामं पडले ती सगळी. तेव्हा का भांडी सुद्धा ही बाहेर नेऊन फेकले ती मी. असं उठाय बी येणार बसाय बी येणार मला.
तर काय भाऊ बनवून आता ते नशिबाला बघितलं ते बघतोय.
नेमकं काय झालंय तेच कळा नाही भाऊ बहिणीनं मला. एकाकीच होत आहे बघा तसं. चांगले माझे मी काम धंदा करत होते, पाऊस हे काय सुद्धा जुमत नव्हती.
तसंच कामालाही जायचे. पण कालच्यापासून भाऊ बहिणीनं इतकी मी पॅक झाले ना, तर मापाच्या बाहेर माझं शिरार वळाना बी ना हाला बी. सारखं असं गोंजरू वाटतंय, असं सारखं गुदू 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 करतंय. हका कसलं झालं तर हाताने हका हका शिरा कशा फुगल्यात हाय का. सारखं असं चोळ वाटतंय, असं आतल्या गुदू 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 केल्यागत होतंय. म्हणजे असं पोही कसं होतं आणि ते ठासठास करतंय अंग तसं होतंय बघा. माझ्या शरीरात सगळं तसंच झालंय बाबा बहिणीनं. कायच कळाना मला सुसाना.
काय होतंय काय माहिती.
नेमकं काय झालंय काय नाही. बोटन हे सगळे सुजले, सगळं म्हणजे सगळं शरीरात सुजलंय माझं. पिंढऱ्याने गुडघन बापाचे बाप झाले. तर रात्री तर अख्खं रातभर भावा बहिणीनं चोळत होती मी. झोपच कसलीच येणार, उठा बी येणार बसा बी येणार. असं उठायला लागलं की कशाला तरी असं बिताट सुद्धा मला गावत नव्हतं धरायला उठायला. उठा येणार तटकेने, बसा येणार, बसलं तर उठा येणार तटकेने. अशा शिरा नुसत्या तटतट करतात पायाच्या ह्याच्या. मापाच्या बाहेर लय बेकार झालंय माझी कारच्यापासून. एकाकीच झालंय बरं का भावा बहिणींनो. आता ह्या हातावर हाणली होती मायरोली लात, म्हणून मी म्हणलं की तिनं लात हाणली पण हात पिचाकला का काय झाला कुणास ठाऊक. पण ह्यो पण हात तसाच झाला. ह्यो हात झाला ते झाला, पाय तर गुडघा तर बाप्पाचे बघ झालाय. अशी एवढीशी गाठ आल्यावानी होत आहे. लगेच सुचतंय भरभरून सगळ्या शिराच अशा ताटल्यावानी होत्या ते.
डॉक्टर जाऊन ते बघावं लागेल. मग डॉक्टर सांगेल असं म्हणजे असं का होतंय ती. पाऊस पण येतोय भावा बनवलंय थोडा उघडत थोडा पाऊस. जायचं आयला घेऊन दवाखान्यात. मी म्हणलं होतं यांच्या पुढं चल, तर ते म्हणते नको इतक्याला कशाला जायचं.
पाऊस येतोय कसं जायचं?
आता पाऊस थोडं आलो तो थोडं उघडलं का नाही तर जायचं लिंबगाव जायचं दवाखान्यात. तिकडं हे कुठं तिकडं आजारी आहे आणि इकडे आजारी आहे. मग आज मी होतं का होतं बरं का मला आज का, पण मी आज नाही गेलो का आम्हाला. हे अशी म्हणजे जडते हे करते बाबा बोलून नो मला बघवा नाही. आता मी जायचं पुढं, जायचं पुढं मी डबा पण नाही काहीच नाही.
मला डबा करताय ना मला.
याला उठता त्याला उठलं की त्याचं अंग दुखतंय लय. नव्हतं आतपत तिथं सुस्त होत आहे भाऊ बहिणींना. मला काय कळलं नाही म्हणजे काय आता लय अवघड झाले बघा परिस्थिती भाऊ बहिणींना.
इथं कोणता म्हणजे लक्ष द्या कोण आता येतं. मी गेलो पुढं, म्हणलं का झालं बिलं म्हणजे याला कोण बघायचं इथं. आणि तिकडं म्हणेल मी झोपली असेल आहे घरी. मग माझ्या मामाला भावा बहीण राहू द्या, आज काय नको जायला काय मला बरं का. आणि त्यात काय आज मी आज एवढं ते पण नव्हतं गडी कामाला. मालकाला फोन केला, त्याला म्हणलं असा विषय आहे, तर ते म्हणलं राहू दे मग आज दिवस म्हणलं आपण राहू घरी, मग जाऊ म्हणलं, जाऊ मग सकाळी कामाला.
नुसतं अंग सलसल सलसल करतोय, गरम गार वाफ आहे.
तर मी तर का आता ह्याला काय मी करायचं भाऊ बहीण त्या दिवशी.
नुसतं गरम वाफा नुसतं येते त्या साऱ्या अंगात, नुसतं असं आग होते आग. इस्तो कसा ठेवत्या तसं, तवा इस्त्यावर कसा ठेवत्या तसं नुसतं असं साऱ्या शरीरात माझ्या आग होती आग. मापाच्या बाहेर काय करावं काय नाही कळतच नाही मला तर.
का ना तिकडं जावं लागत दवाखान्यात, बघावं लागत का झालं का नाही ते.
योगाला सांगावं, योगाला फोन करावा, इथे ती पण आजारी आहे. म्हणून भावा बहिणींना मी कोणाला सांगितलं नाही, माझ्या आपली गप झोपते. येऊन जाऊन आवेला तेवढं माहिती आहे, मी कोणाला सांगत नाही, कुणाला सांगावं.
त्या बाबा आपण तिकडं जायचो कामाला आणि आपण कामात गुंतलो का काय लक्ष लागतं होता आपलं कशावर. आपल्या आपल्या आपण असतो नादामध्ये आणि आपलं काय माहिती आहे इथं काय होतंय काय नाही होत ते. काही जास्त कमी झालं की आपलं परचल तिथून ददावत पळत यायचं.
मला चहा सुद्धा करून पिऊ वाटा नाही.
ते पक्ष म्हणलं आपलं राहू द्या, आपलं काय पैशापेक्षा आपलं काय लाभ ना आपल्याला कोण.
हो का, कसला झाला गुडघा माझा.
उठलं की नुसतं अंग सुस्त आहे अंगाने पाय हातान पाय.
योगा योगा पिंढरी गुडघा कसला झाला, उठाय येईना आणि बसाय येईना, एकाकीच गच झाला एकाकीच.
लय सुस्त आहे त्याचा भावा बहिणींना.
गचच झालाय, आलाय बयाना खिलाय बयाना, लगेच शिरा ताठ होत्यात हाय का.
सुचलं पाय त्याचा.
खुर्ची बसली म्हणत निमित झाला बघा, उठायचे ना खुर्चीवर उतरायला यायला
नका जाऊ, कशाला बसते कोणची मग तू नन्ना कोणशी बस नका जाऊ.
लगेच बंदच पडतंय, रक्तच बंद पडतंय, शिरा सुचते ते पिंढरी तर गचा ते गच झालंय. रातभर अशीच होते अशीच होते, झोपच ये नाही मला कसली.
काय नाही दवाखान्यात जावं लागत, काय डॉक्टर सांगाल का सांगाल ती.
नेमकं काय झालंय काय नाही कळाय तयार नाही.
बाबूला मला गीत आल्या ना घरात. आईकडं मला आई बघितलं का नाही?
नुसतं डोळ्यातनं पाणी गळा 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 वाहतं.
मला आईकडं अजिबात बघू वाटत नाही घरात आलो की.
आता भावा बहिणीनं, माझी आई होती, तिची परिस्थिती तुम्ही बघितली कशी आहे, किती वय झालंय. तिला सुद्धा सुख नाही. की आमची मावशी, त्यांचा भाऊ आजारी आहे, तर ती बी काय करते, त्या आजारी माणूस तिथं आणून ठेवलाय. मग मी फोन केलता आईला, म्हणलं की मला लय बरं वाटना, ये. तर आमची आई म्हणते की इथं माझा भाऊ पण लय आजारी आहे. मग म्हणलं भावालाच बघ, त्यांना माणसं नाही ते बघायला ही.
नाही नाही, त्याच्या लेखापेक्षा ते हेच गेला ते ह्याचं बाहुलं ते त्याला अप्रूप आहे.
इतकं इतकी भरपूर माणसं आहे भावा बहिणीनं, तरणे ताटे, तर ते आमच्या आईकडं मावशीकडे पाठवलंय, देखभाल त्यांना करा. आता त्या तरी तरण्या आहेत त्या का हो? माझ्या आईचं तर किती वय झालंय, पण माझ्या आई संडासन हे टाकते त्यांची. आणि ती एका माझ्या डोक्यात टेन्शन बसली की माझ्या आईला बी सुखाने खावा ना आमच्यापाशी.
जाऊ दे बाबा नो,
तिचं तरी वय आहे का भावा बहिणीनं?
टेन्शन नाही घ्यायचं कोणाचं भाऊ बहिणीनं.
तिचं तरी वय आहे का लोकांची देखभाल करायची? आणि ती आमची मावशी अजिबात तिला कुठं लावत नाही, कैदेत टाकल्यावाने, म्हणजे तिला बंद केल्यावाने केले त्यांनी, किडनॅप केल्यावाने केले तिला. अजिबात लेकी बाळांकडे अजिबात सोडत नाही. आमचं फोन ही आलं तरी लगेच तिला कस तरी होतं. म्हणजे आम्ही आमच्या आईला बोलायचं नाही की तिला विचारायचं नाही की तू कशी आहे कशी नाही. त्या दिवशी तर भावा बहिणीनं किती मी फोन लावते तर फोन सगळा तिनं उचलला नाही.
हो दे भाऊ बहिणीनं, आता आता आम्ही नाही हो इथं बघाय तिला जास्त कमी का झालं तर तिला तिच्या लेखापेक्षा तिला अप्रूप त्याचा भाऊ आहे.
अहो किती माणसं आहे ते, त्यांच्या डोक्याला केस थोडा, इतकी माणसं आहे ते, आणि कशाला म्हाताऱ्या माणसांकडे दिलाय पाठवून. आणि ते दुसरं कोणाला नाही त्रास, आमच्या आईला लय त्रास आहे बघा आमच्या आईला. आणि मग तिथं तिकडं माणूस गेलता आमच्या गावातला, तर ते म्हणला एक म्हातारा कोण आलाय त्याच्या म्हणला देखभाल सगळी तुमची आई करते. तर म्हणलं हो होय, तर म्हणला हो. म्हणला संडासला ह्याला नेऊन बसवायचं, ही तुमचीच आई निघते. म्हणला मी बघतो सगळं. आणि मग त्या माणसाने सांगितल्यापासून भावा बहिणीनं मला तर लय टेन्शन आलंय आमच्या आईचं. म्हणजे तिचं वय आहे का हो भावा बहिणीनं देखभाल करायची? तुम्हीच सांगा बरं. तुम्ही बघितलं बी असेल योगिता तिकडं गेल्यावर इडीमध्ये की आमच्या आईचं वय किती झालंय, काय किती झालंय.
असं भावा बहिणींनो, आता का आपण काय बोलायचं आता, तिची इच्छा इथं नाही येण्याची, मग काय करणार आपण त्याला तर करून तरी. चला बघतो आता पाऊस थोडं उघडू द्या.
तिनं कुणाला सांगायचं तिचं सुखदुःख?
काय ना सांग सांग कुणाला फायदा बेद, जाऊ दे. झालं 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 ते काही येत तिकडे येत नाही. आपल्याला फोन लावायचं, पैसे वेळा त्याला बोलवायचो, ते म्हणायचं नको नको, नाही तर याला कोण सांभाळायचं. तो आता भाऊ बहीण
दोनदा तीनदा लावलं होतं आणायला, तर ती पण तिथनं हाला नाही.
नाही येत ते.